समजायची काही गरज नाही आहे भारतीय जनता पक्ष वेळीच नाव जाहीर करेल या दोन तीन दिवसात नावं सगळीच भाजपची जाहीर होती तो उशीर का होत्या मागचं कारण काय का डिस्प्यूट वातावरण नेमकं काय नाही डिस्प्यूट नाही काय नाही सगळे इथे विझी आहेत आणि शेवटी अंतिम आम्ही दिल्लीला होती त्यामुळे काही कारण दादा उमेदवार असतील काय कोण दादा दारे ड्राव राणे ते मी सांगू शकतो दादा रत्नागिरी लोकसभा मतदारसंघ हा भाजप रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ हा भाजप गेला आहे का गेलाय कसं आम्ही आम्ही माझं मत सांगितलं हा आमचा मतदारसंघ मिळाला दोन्ही पक्षांनी दावा करायला दावा करू दे ना पण आम्हाला वाटतं आम्हाला मिळावं शिवसेना म्हणते की गुल्लाल आमचं उडणार शिवसेना म्हणते गुल्लाल आमचं उडणार उडणार हा एवढा महत्वाचा प्रश्न आहे का की रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ जाणीवपूर्वक की काही कारण आहेत त्यामागे काही कारण वगैरे नाही राजकारण वगैरे नाही योग्य वेळी उमेदवार जाहीर होईल आणि आमचाच उमेदवार जिंक येईल अशी परिस्थिती आहे तर त्याला उपस्थिती पाहताय दादा आपण ते आपले रत्नागिरी जिल्ह्यात दौरे वाढलेले आहेत सिंधुदर्गात दौरे वाढलेले आहेत आपल्याला ग्रीन सिग्नल मिळाले की तुम्ही कामाला का म्हणून नाही कसं मी पक्षाचा नेता म्हणून माझं काम आहे आपापल्या भागात जा सांगितलं मी आलो उमेदवार म्हणून तुम्हाला आदेश दिलेत काय सिग्नल दिलाय काय आदेश आमच्याकडे माहीत नाही आमच्याकडे नाव जाहीर होत दादा तुम्ही इच्छुक आहेत का उभे राहण्यासाठी प्रश्न काय पक्षाने जर सांगितलं की बाबा हा उमेदवार आहे आपला असतो आता आपण काय रत्नागिरीला एवढा वेळ का लागतोय जाहीर व्हायला कारण यापूर्वी जे बाकीचे मतदारसंघ आहेत तिथे नावं खूप लवकर डिक्लेअर होता आणि इथे का असं झालंय की उमेदवार घोषित करायला इतका उशीर होतोय नाही काय उशीर होत नाही म्हणून तारीख संपलेली नाहीये त्यामुळे या दोन दिवसात होईल का आपल्याला इथे रत्नागिरी सिंदुर्गाच्या तो उमेदवार त्याची कॅपॅसिटी आहे दिवस कमी लागले तरी विजय यांनी खेचून आण निवडणुकीच्या अनुषंगाने महत्वाचे जे प्रकल्प आहेत रिफायनरी जर त्याच्यावरती काही रिफायनरी आम्ही करणार तीन लाख कोटी खर्च होऊन रिफायनरी होणार आहे त्यामुळे रिफायनरी रिफायनरी होणं रत्नागिरीच्या लोकांसाठी अतिशय आवश्यक आहे आणि एक रिफायनरी आल्यानंतर शेकडोनी छोटे मोठे उद्योगी येणार त्यामुळे रिफायनरी आज जगात अनेक ठिकाणी चालू आहे फ्रान्स बीन अनेक ठिकाणी कोणाचं काही झालं नाही आणि हा उद्धव जे लावणार विरोध करतात त्याने रिफायनरीचं काय माहिती आहे हा विरोध राजकीय आहे विनायकराव परत परत रिफायनरीच्या मुद्द्यावरून वक्तव्य करत असतात नाव देऊ नको नाव घेऊ नको आजचा दिवस चांगला झाला दादा दादासाहेब दादा, दादा देशवासियांचा मूड काय का। देशवासियांचा मूड हक्की बार मोदी चारशे पाठ कोणते मुद्दे आपण पुन्हा समोर घेण्याचा लोकांसमोर जाणार नाही लोकांचे मुद्दे म्हणजे लोकांना आम्ही एक तर रोजगार रोजगारातल्या त्यांचं पर कॅपिटल इन्कम वाढावं उत्पन्न वाढावं जी वा। डी पी वाढावा एक्सपोर्टही वाढावं वा। लोकांना आपल्या मुलांना चांगलं शिकवता यावं चांगल्या प्रकार त्यांना नोकऱ्या मिळाव्यात यासाठी शाळा कॉलेज मेडिकल कॉलेजची जर संख्या दुप्पट झाली विमानतळाची संख्या दुप्पट झाली तर आमचा प्रगतीचा जो वेग आहे हा मोदी सरकारमुळे एवढा वाढलेला आहे आणि त्यामुळे भारत विकसित देश होणार आणि समृद्ध देश भारत होणार त्यामुळे भारतातली जनता त्यांना हक्किवार मोदीच तर महाराष्ट्रात अडकत